मंडळी, थंबनेलचं शीर्षक पाहून आपल्याला हसू आलं असेल, नाही का? पण ते खरंच आहे, कारण आज मंत्री आणि वाजंत्री यात फरक राहिला नाही. फक्त प्रश्न असा आहे की मंत्री हे बाकं वाजवतात आणि वाजंत्री बिचारे बँड वाजवतात, खुळखुळे वाजवतात. मंत्री हे दिल्लीत वाजवतात आणि वाजंत्री हे गल्लीत वाजवतात. पण बिचाऱ्या वाजंत्र्याचा काही दोष नाही, कारण तो त्यांचा व्यवसाय आहे. पण मंत्र्याचं मात्र खरोखर अवघड आहे. खरोखर मंत्री म्हटला तरी अधिवेशनात तुम्ही पाहिलं असेल की सगळा गोंधळ, तमाशा, धिंगाणा पाहून प्रत्येकाला वाटलं असेल की खरंच हे जे आम्ही त्यांना मानधन देतो, हे बहुतेक पेन्शन देतो, बहुतेक हे धिंगाणा घालण्याचं आणि बाकं वाजवण्याचं देत असावं. एवढं चिल्लर कार्यक्रम आज पवित्र अशा संसदेच्या, विधानसभेच्या पवित्र मंदिरामध्ये चाललेला आहे. पूर्वी आमदार म्हटला, खासदार म्हटला की किंवा मंत्री म्हटला की त्यांच्या शब्दाला खूप किंमत होती. पण आज तुम्ही बघता, बातम्या पाहता की आमदाराच्या आदेशाला केराची टोपली, मंत्र्याच्या आदेशाला केराची टोपली, म्हणजे बाखर माणसात आणि याच्या शब्दाला काहीच किंमत राहिली नाही. एवढी बाखर हे झालेली आहे आणि त्याच्यात तेच जबाबदार आहे, कारण हे काय म्हणतील आणि काय बघतील याचा अंदाज नाही. मला तरी वाटतं की जो मंत्र शब्द आहे तो मंत्र्यावरूनच आलेला असावा, की ज्या मंत्र्याच्या शब्दामध्ये एक मंत्राची शक्ती आहे की एखाद्या माणसाच्या शब्दात मंत्राची ताकद आहे तोच मंत्री. पण आज याच्या शब्दात किती ताकद आहे हे सर्वांना माहीत आहे. कोणीही मंत्री विधानसभेत म्हणा, लोकसभेत उठला की बाकं वाजवायला सुरुवात, म्हणजे सगळा धिंगाणा, सगळा पोरखेळ, यांच्या शब्दाला किंमतच राहिली नाही. मित्रांनो, मागं गणपतराव देशमुख, अटल बिहारी साहेबांचे जेव्हा लोक संसदेत बोलायला उठायचे तेव्हा विरोधी पक्षाचे लोकसुद्धा त्यांना मान द्यायचे आणि त्यांची एंट्री जेव्हा लोकसभेच्या दालनामध्ये व्हायची त्यावेळेस ते उभं राहून त्यांना सलामी द्यायचे, नमस्कार करायचे. एवढी ताकद त्यांच्या शब्दामध्ये आहे, होती. पण आज तुम्ही बघता काय चाललं आहे. मागं तर आता एका मंत्र्यानं विधान केलं की शिर्डीत सगळे भिकारीच येतात आणि भिकाऱ्याची संख्या जास्त आहे, तिथलं अन्नदान बंद करा. बघा, तिथं का सगळे भिकारीच जेवायला येते का? माणसं येत नाही का सामान्य माणसं? आणि जो अन्नदानाचा खर्च होतो तो काही मंत्री करतात का? किती हास्यास्पद गोष्ट आहे. आणि दुसऱ्याच दिवशी त्यांच्याच वडिलांनी त्यांचे शब्द खोडले. हे असा गोंधळ चालू आहे. म्हणजे कशालाच कशाचा मेळ नाही, टाळा नाही, हे काय म्हणतील? म्हणून या राजकारण्यांनी त्यांची किंमत ही कमी करणं चालू आहे. आणि एक दिवस मतदार, खरं म्हणजे मतदारांना सुद्धा याला ओळखलं आणि असंच झालं की मंत्र्याच्या पदालासुद्धा किंमत राहणार नाही आणि जे संसदेचं पवित्र झालं नाही ते सुद्धा त्याचीसुद्धा प्रतिमा मलिन होईल. म्हणून जे मंत्री आहे, आमदार आहे, खासदार आहे, हे खरं म्हणजे आपले प्रश्न मांडासाठी तिथं आहे, त्यांनी ते प्रश्नच मांडावे. केवळ बाकं वाजू नये, धिंगाणा घालू नये, आरडाओरडा करू नये, नाहीतर मंत्री आणि वाजंत्री यात फरक राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं? जर खरोखरच माझं म्हणणं तुम्हाला खरं वाटत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.